नमस्कार, मी ॲडव्होकेट सुनीता, VidhymPath या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घटस्फोटाची प्रक्रिया भाग दोन. चला तर सुरू करूया. घटस्फोटाचे दोन प्रकार आहेत. एक विवादात्मक घटस्फोट म्हणजे कंटेस्टेड Divorce, हा हिंदू मॅरेज ॲक्टच्या सेक्शन तेरानुसार येतो व दुसरा आहे परस्पर संमतीने घटस्फोट म्हणजेच म्युच्युअल कन्सेंट Divorce, हा सेक्शन तेरा बी अंतर्गत येतो. आता आपण विवादात्मक घटस्फोट बघणार आहोत की ज्यामध्ये एका पक्षाला घटस्फोट हवा असतो व दुसरा पक्ष नकार देत असतो. या घटस्फोटामध्ये कोर्टात पुरावे सादर करावे लागतात. ते पुरावे कोणत्या कारणावरून घटस्फोट घेत आहोत त्याविषयी असावेत. वकिलांच्या उपस्थितीत कोर्ट दोष सिद्ध झाल्यास घटस्फोट मंजूर करते. आता बघूया परस्पर संमतीने घटस्फोट. नवरा व बायको दोघांच्याही संमतीने हा अर्ज केला जातो, पण त्यांच्या विवाहाला एक वर्ष पूर्ण झालेला असावा लागतो. तसेच दोघांच्या सहमतीने मुलांची कस्टडी कोणाकडे असेल याबाबत निर्णय घ्यावा लागतो. तसेच मालमत्ता, हक्क, पोटगी किती द्यायची याबाबत सहमतीने निर्णय घ्यावा लागतो. कोर्टात अर्ज केल्यानंतर कोर्टाकडून सहा महिन्याचा कालावधी दिला जातो. याला कुलिंग ऑफ पिरियड म्हणतात. या काळात दोघांना एकत्र यायचं असेल तेव्हा ते पुन्हा विचार करू शकतात. सेकंड मोशनमध्ये सहा महिन्यानंतर दोघांनीही कोर्टात पुन्हा उपस्थित राहावे लागते. जर दोघंही घटस्फोटावर ठाम असतील तर कोर्ट घटस्फोट मंजूर करते. आवश्यक कागदपत्रे बघा. पहिला आहे मॅरेज सर्टिफिकेट, दुसरा आहे दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, तिसरा आहे निवास पुरावा म्हणजेच ॲड्रेस प्रूफ, चौथा आहे चार पासपोर्ट साईज फोटो, पाचवा आहे घटस्फोटाचे कारण सांगणारे पुरावे, सहावा आहे सह सहमतीपत्र म्हणजेच जर एकमेकांच्या सहमतीने Divorce घ्यायचा असेल तर सहमतीपत्र हे लागतेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.